बघा, आता आपल्या समोर उदाहरण दिलं आहे, सूत्राचा उपयोग करून खालील वर्गसमीकरण सोडवा. जे आता हे वर्गसमीकरण सोडवायचं आहे ना, हे सूत्र पद्धतीने सोडवायचं आपल्याला. आणि सूत्र पद्धतीने सोडताना आपल्याला हे तीन टप्प्यामध्ये उदाहरण असते. पहिल्या टप्प्यात काय असते, या वर्ग समीकरणाची तुलना आपण सामान्य रूपासोबत करतो आणि ए बी सी च्या किमती ठरवतो. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात काय असते, जे विवेचकाची किंमत असते, विवेचक म्हणजे काय, बी वर्ग वजा चार ए सी याची किंमत आपण काढतो. आणि तिसऱ्या टप्प्यात सूत्र पद्धतीचं जे सूत्र आहे, वर्ग समीकरण सोडवायचे सूत्र जे आहे, सूत्र आपण लिहितो आणि किमती टाकतो आणि लिहितो, म्हणजे वर्ग समीकरण सोडवतो. ठीक आहे. तर आता पहिला टप्पा काय आहे, तर ए आणि बी सी च्या किमती शोध. तर त्यासाठी काय करायचं, जे वर्ग समीकरण आहे याची तुलना जे सामान्य रूप आहे त्यासोबत करायची. म्हणजे एम वर्ग वजा चौदा एम अधिक तेरा बरोबर शून्य. या वर्ग समीकरणाची तुलना कोणासोबत करायची, सामान्य रूप. सामान्य रूप काय आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. या सामान्य रूपाशी करून. ठीक आहे. मग ए ची किंमत काढायची, ए बरोबर, ए बरोबर बघा इथे एमचा सहगुणक दिसत नाही म्हणजे एक आहे. त्यानंतर बी ची किंमत, बी ची किंमत म्हणजे इथे दिसते वजा चौदा दिसते, वजा चौदा. सी ची किंमत किती आहे, तेरा. अशा रीतीने ए, ए बी आणि सी च्या किमती आपण शोधल्या, लिहिल्या. ठीक आहे. आता आपल्याला किंमत का शोधायची आहे, विवेचक. विवेचक म्हणजे काय, बी वर्ग वजा चार ए सी. ठीक आहे. आता बी वर्ग, बी बी किती आहे, वजा चौदा आहे, म्हणजे वजा चौदाचा बी चा वर्ग म्हणजे वजा चौदाचा वर्ग वजा चार दिसते, चार लिहून टाकूया या ठिकाणी. आणि चार ए सी हे गुणाकार स्वरूप आहे, गुणिला चिन्ह द्यायचं. ए ए किती आहे, एकच आहे. गुणिला सी, सी किती आहे, तेरा आहे. ठीक आहे. आता वजा चौदा आहे, वजा चौदाचा आपण काय करूया, तर वर्ग करूया. तर वजा चौदाचा वर्ग किती होईल, वर्ग म्हणजे चौदा गुणिले चौदा, चौदा गुणिले चौदा होईल एकशे शहाण्णव. ठीक आहे, चौदा गुणिले चौदा. त्यानंतर चार गुणिला एक, चार एक चार आणि चार गुणिला तेरा, तेर चौक बावन्न म्हणजे वजा बावन्न. ठीक आहे, म्हणजे तेर गुणि तेरा गुणिला चार, तेर चौक बावन्न. आता एकशे शहाण्णव मधून बावन्न वजा करायचे, किती राहील? एकशे इकडे करूया आपण, सहातून दोन गेले चार राहिले, नवातून पाच गेले चार राहिले आणि एक, एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, आता एकशे चौवेचाळीस आली किंमत कशाची? बी वर्ग वजा चार एसी ची. ठीक आहे, आता आपल्याला इथे वापरायचं सूत्र. सूत्र वापरताना बघा सुरुवातीला एक्स असतो, परंतु समीकरणात जे चल असेल ना ते चल आपण इथे लिहायचं. काय समीकरणात चल आहे? एम, म्हणजे एम बरोबर सूत्र आहे वजा बी प्लस मायनस बी वर्ग वजा चार ए सी छेदा छेदामध्ये दोन ए. आता सूत्र लिहिले आपण ना, आता किमती भरायच्या. वजा बी, वजा चिन्ह येणार, बी बी किती आहे? बी आहे वजा चौदा, म्हणजे वजा चौदा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल इथे डबल डबल कसं काय वजा चिन्ह आलेले आहे? चिन्ह वजा हे वजा चौदा आहे, जे वजा चौदा आहे, चौदा हे वजामध्ये आहे आणि जे सूत्रामध्ये बी हे वजामध्ये आहे, सूत्रातील चिन्ह आपण इथे बाहेर लिहिले आणि बी ची किंमत वजा चौदा आहे ते आपण अंदर लिहिलेले आहे. प्लस मायनस बी वर्ग वजा चार सी किंमत किती आलेली आहे? एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस. दोन ए, दोन गुणिला ए, ए किती आहे? एक आहे, एक लिहून टाकूया. सोडवायचं याला, वजा आणि वजा म्हणजे वजा गुणिले वजा का होणार? अधिक, म्हणजे अधिक चौदा. प्लस मायनस एकशे चौवेचाळीस हे वर्गमुळाच्या चिन्हामध्ये आहे, याचा अर्थ असा की आपल्याला वर्ग एकशे चौवेचाळीसचा वर्गमूळ घ्यायला लागेल. तर कोणत्या संख्येचा वर्ग एकशे चौवेचाळीस आहे? तर बाराचा, म्हणजे बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस म्हणजे एकशे चौवेचाळीस एकशे चौवेचाळीस वर्गमूळ बारा, बे एक बे. ठीक आहे, आता काय करायचं की ह्या एकशे ह्या जे हे जे चौदा आहे आणि बारा ह्या दोघांची एकदा बेरीज करायची आणि एकदा वजाबाकी करायची. ठीक आहे, म्हणजे कसं बघा, चौदा अधिक बारा भागीला एक मिनिट या ठिकाणी असं नाही, आपल्याला एक्स घ्यायला लागेल, काही एक्स नाही एम आहे, एम बरोबर चौदा अधिक बा अधिक बारा छेद दोन किंवा किंवा दोन किमती निघतात, एम बरोबर चौदा वजा बारा छेद दोन. ठीक आहे, आता सोडवूया याला. चौदा अधिक बारा म्हणजे होईल किती? सव्वीस है ना, छेद दोन किंवा इथे काय येईल? एम बरोबर चौदा मधून बारा गेले, दोन राहिले, दोनशे दोन. आता याच्या भाग द्यायचा सव्वीस मध्ये दोन ने, म्हणजे किती वेळा भाग जाईल तर तेर दुने सव्वीस, म्हणजे किंमत आलेली आहे एम बरोबर किती आली आहे? तेरा. आणि किंवा या ठिकाणी दोन ने भाग द्या तर बे एक बे, म्हणजे एम बरोबर एक. ठीक आहे, मग शेवटी उत्तर लिहायचं की दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वर्ग समीकरणाची मुळे किती आहे? तेरा आणि एक आहेत. ठीक आहे, अशा रीतीने आपल्याला हे वर्ग समीकरण सोडवावं लागेल.